कोरपा तालुका मराठी पत्रकार संघ, मुस्लिम युवा मंच तथा सुभाष धोटे मित्रमंडळ त्यांच्या वतीनं आज इथं गडचांदूर येथे रक्तदानाचा जो कार्यक्रम आयोजित केला, खरं पाहिलं तर त्याला चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळालेला आहे. रक्तदान हे देशासाठी किंवा आपल्या समाजासाठी एक चांगलं महान असं कार्य असते. प्रत्येक माणसाने ज्याची एलिजिबिलिटी आहे त्यांनी रक्तदान केलंच पाहिजे. आणि गडचांदूरला हा जो स्तुत्य असा उपक्रम राबवण्यासाठी आशिष जयकर आणि त्यांच्या चिमूनी जे विशेष प्रयत्न केले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्व रक्तदाते ज्यांनी रक्तदान केलं त्याचे आभार मानतो. आणि अशाच प्रकारे या संकटसमयी देशासाठी आणि राज्यासाठी सगळ्यांनी समर्पण वृत्ती ठेवून रक्तदान करावं असे आवाहन करतो.
माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत सुभाषभाऊ धोटे मित्रमंडळ, कोरपा तालुका मराठी पत्रकार संघ, मुस्लिम युवा मंच व गडचांदूर येथील युवा कार्यकर्त्यांच्या वतीने आज आम्ही इथे रक्तदान शिबिर उत्स्फूर्तपणे पार पाडला. या शिबिरामध्ये संपूर्ण गडचांदूर व परिसरातील युवकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि हे शिबिर आपले यशस्वी करण्याकरता आम्हाला सहकार्य केलं. एकूण 131 रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान केलं आहे. माननीय आमदार सुभाषभाऊ धोटे, त्यानंतर माननीय अरुणभाऊ निमजे व नगर परिषदेच्या नगराध्यक्षा तथा सर्व नगरसेवक व परिसरातील संपूर्ण युवक मंडळीने मोठं सहकार्य केलं. तसंच आम्हाला या पोलीस प्रशासनाने सुद्धा खूप मोठं सहकार्य केलं.